जरांगे पाटलांची शुगर झाली लो, चालताही येईना. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी काढण्यात आलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आझाद मैदानावरील आंदोलनाचा आजचा चौथा दिवस आहे. मनोज जरांगेच्या आंदोलनासाठी पोलिसांकडून अटीसह पुन्हा एक दिवसाची परवानगी देण्यात आलेली आहे. आंदोलक माघारी गेले तर आमदार खासदारांचं फिरणं मुश्किल होईल, मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं असा इशारा या ठिकाणी जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. पोटजात उपजात म्हणून आरक्षण द्या, तसेच सरसकट शब्दांचा वापर करू नका असा नवा सल्ला मनोज जरांगे यांनी सरकारला दिला. त्यामुळे जरांगेच्या सल्ल्यावर सरकारची काय भूमिका असेल हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. त्याचसोबत आता एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. आंदोलनाच्या चौथ्या दिवशी मनोज जरांगे यांची तब्येत खालावल्याचे पाहायला मिळत आहे. मनोज जरांगे पाटील यांना अशक्तपणा आलेला आहे. त्यांना चालण्यासाठी देखील माणसांचा आधार घ्यावा लागत आहे. असं असताना आजपासून मनोज जरांगे पाणी सोडणार आहेत. त्यांनी घोषणा केली होती की आजपासून म्हणजेच आजपासून म्हणजेच एक सप्टेंबरपासून ते आमरण उपोषण करणार आहेत, पाणी पिणेही बंद करणार आहेत. असं असताना त्यांचं शुगर फक्त सत्तरच्या आसपास असल्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांना जास्त पाणी पिण्यास सांगितलेले आहे. त्यामुळे पाणीही त्याग केल्यास त्यांची प्रकृती खालावू शकते असे डॉक्टरांकडून सांगण्यात येत आहे. तर दुसरीकडे सी एस एम टी परिसरातील जे जे फ्लाय ओव्हरवर नाकाबंदी करण्यात आलेली आहे. सी एस एम टी मुंबई महापालिका समोरील मार्ग वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलेला आहे.